काल भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवार प्रीतम मुंडे यांच्या अर्जावरती दोन आक्षेप नोंदवण्यात आले होते. या आक्षेपामध्ये काँग्रेसचे दादासाहेब मुंडे तर शेतकरी संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष कालिदास आपेट या दोन व्यक्तींनी या अर्जावरती आक्षेप घेतले होते. या आक्षेपामध्ये डॉक्टर प्रीतमताई मुंडे या डॉक्टर प्रीतम गौरव खाडे या नावाने सर्व आर्थिक व्यवहार करत आहेत, तर खासदारकीचा अर्ज प्रीतम गोपीनाथराव मुंडे या नावाने भरला असल्याचा आक्षेप लावण्यात आला होता. याबरोबरच बीड व मुंबई या दोन मतदारसंघांमध्ये नाव नोंदणी केल्याचा देखील आरोप लावला होता. याबरोबरच त्यांच्यावरती असलेल्या केसेसचा देखील त्यांनी शपथपत्रामध्ये उल्लेख न केल्याचा देखील आरोप लावला होता. मात्र या दोन्ही निर्णयावरती निवडणूक निर्णय अधिकारी आस्तिक कुमार पांडेय यांनी हे दोन्ही लावलेले आक्षेप फेटाळले आहेत. यामुळे आता भारतीय जनता पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या खासदारकीच्या उमेदवार प्रीतम मुंडे या ही निवडणूक लढवणार यामध्ये दुमत नाही. Marathwada news media, Beed.